मित्रांनो, magel tyala solar योजना यालाच आपण मागेल त्याला डोकेदुखी योजना म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. तुम्ही सोलार मिळण्यासाठी जे आहे ते फॉर्म भरलेत आणि फॉर्मसोबत जे आहे ते पैसे भरलेत का, तर मला सोलार मिळेल आणि रात्रीचा जो काही भिजवण्याचा त्रास आहे तो यामुळं कमी होईल या आशेनं शेतकऱ्यांनी जे आहे ते पैसे भरलेले आहेत. आणि आता सध्याच्या स्थितीत जर बघायचं झालं तर फॉर्म भरून या सगळ्या गोष्टी सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून शेतकरी हे वेंडर येण्याची वाट पाहत आहेत, वेंडरसाठी हातावर हात धरून बसलेले आहेत. काल या 2-3 दिवसापूर्वी एक ST आणि SC या दोन कास्टसाठी जे आहे ते साईडवर वेंडर ॲड झाले होते आणि त्या शेतकऱ्यांनी आता तेही संभ्रमात होते की हे वेंडर निवडावं किंवा नाही. बघायचं झालं तर हे पूर्णपणे दोन्ही कंपन्या नवीन होत्या, या कंपनीबद्दल काही माहिती नव्हती. अशातच काही शेतकऱ्यांनी त्याची निवड केलेली आहे. परंतु आता जवळपास लाखाच्या घरामध्ये फॉर्म वेंडर वाचून पडून आहेत. ज्या शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्ट केले त्या शेतकऱ्यांना सुद्धा लवकर सोलर मिळत नाहीत. मग शासन नेमकं करतंय काय? हे पैसे भरलेत शेतकरी यांनी व्याजानं काढून पैसे भरलेले आहेत, कुणाचे तरी काढून पुढचे कामं थांबवून हे पैसे भरले आहेत. फक्त दिवसावर दिवस देत गेलं. पहिल्यानं ज्यावेळेस मार्चच्या अगोदर विचारत होते तर त्यावेळेस सगळे बोलत होते की बुवा या वर्षाचा कोटा संपला होता आणि आता जे आहे ते एप्रिलमध्ये याचे वेंडर ॲड होतील. तर आता एप्रिल महिना संपत आलाय, जवळपास संपला एप्रिल महिना, तरी याच्यामध्ये वेंडर ॲड होत नाहीत. मग हे अशीच चालणार आहे का? मग ही योजना नेमकी मागेल त्याला सोलार योजना म्हणावं का मग मागेल त्याला डोकेदुखी योजना म्हणावं हेच कळत नाही. कारण मागेल त्याला सोलार योजना जर म्हणायचं असतं तर प्रत्येकाला सोलार हे तर मिळालं, प्रत्येकाला सोलार हे मिळणं गरजेचं होतं. पण याच्यामध्ये झालंय असं की आज घडीला 2021 2020 पासून शेतकरी हे पैसे भरून या सोलरच्या प्रतीक्षेत आहेत. याच्याकडं बिलकुल लक्ष राहिलेलं नाही. वेंडर मिळत नाहीत का तुम्हाला? अहो, कंपन्या त्यांचे solar pump विकण्यासाठी, सोलार पॅनल विकण्यासाठी मार्केटिंग करतात, मग तुम्हाला कसं काय वेंडर मिळत नाहीत? द्या ना कंपन्याला, ओपन ऑनबोर्ड करा. ज्या कंपन्या खरंच काम करू इच्छितात या प्रोजेक्टमध्ये त्या कंपन्या सर्व्हिस पण चांगल्या पद्धतीने देतात, त्याला ओपनली तुम्ही ऑनबोर्ड करा, उतरू द्या कंपन्याला मार्केटमध्ये, ओपन इन्व्हेस्टर शोधा. हे असं जर हीच जर स्थिती चालत राहिली आणि या स्थितीत जर वेंडर ॲड होत राहिले तर शेतकऱ्याला ही योजना एक डोकेदुखी योजना ठरणार आहे. पैसे भरून काहीच फायदा होणार नाही, याच्यामध्ये कोणाला सोलार मिळणार नाही. असं वाटलं होतं की एप्रिलच्या शेवटी शेवटी याच्यामध्ये नक्कीच वेंडर काही ॲड होतील, काही कंपन्या याच्यामध्ये येतील, परंतु बघायचं झालं तर एप्रिल पूर्णपणे संपला, एकही कंपनी ॲड झालेली नाही. शेतकरी अजूनही जैसे थे वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत, ते वेंडरच्या प्रतीक्षेतच आहेत. 4-4 दिवस वेबसाईट बंद पडते, काही दुसरेच प्रॉब्लेम असतात, हे कोणालाही तिथे कळत नाही. आणि तुमचं जे काही कॉल सेंटर आहे ते कॉल सेंटर कशासाठी ठेवलंय नेमकं तेच कळत नाही. शासनानं या गोष्टीकडे पटकन तात्काळ लक्ष द्यायला हवं.
कारण ही जे चाललेली गोंधळ आहे, हे जे चाललेले तुमचा जो काही तमाशा आहे हा तुम्ही थांबवायला हवा. जो काही वेंडर आहे ते ॲड करायला हवा. जर तुम्हाला वेंडर मिळत नसतील तर शेतकऱ्याला सरळ सरळ महाडीबीटीद्वारे डीबीटीद्वारे त्यांच्या खात्याला पैसे वर्ग करा. शेतकरी कसे पंप घ्यायचे ते घेतील आणि लावतील. असं जर तुमचं चालू असेल तर याच्यामध्ये इम्पॉसिबल आहे. तुम्ही महिन्याला 1 लाख पंप सुद्धा तिथे इन्स्टॉल करू शकत नाही, 1 लाख पंप सुद्धा तुम्ही बसवू शकत नाही. तुम्ही एक वेळ म्हणलं होतं की आम्ही वर्षाला 1 लाखच पंप बसवणार आहे, तसं जर असेल तर शेतकऱ्याला सुद्धा स्पष्ट तुम्ही सांगा की आमचा 1 लाखाचा वार्षिक कोटा आहे, शेतकरी पैसे भरायचे थांबतील, पुढच्या वर्षी फॉर्म भरतील, असं तुम्ही एकदा तिथे मेन्शन करून द्यायला हवं. तुम्ही सांगता आम्ही वर्षाला 10 लाख पंप बसवण्याची आमची कॅपॅसिटी आहे, 10 लाख पंपाची आमची कॅपॅबिलिटी आहे. मग आता कुठे गेले तुमचे 10 लाख पंप बसवण्याकरता? वेंडर्स तुमचा तिथे अवेलेबल होत नाही, तुम्हाला पुरवठादार मिळत नाही. एवढा लगे पुरवठादारचा दुष्काळ पडलेला आहे का त्याच्यामध्ये? हजारो लाखो कंपन्या आहेत, त्यांचे प्रोडक्ट विकण्यासाठी मार्केटिंग करतात, काय काय नाही करत ते त्यांचे प्रोडक्ट विकण्यासाठी, त्यांना करा ना तुम्ही ऑनबोर्ड. असं जर चालत राहिलं तर कोणताही शेतकऱ्याला solar pump मिळणार नाही. सोलार पंपा अभावी शेतकऱ्यांना नुसता त्रास होणार आहे, नुसती डोकेदुखी होणार आहे. याच्यामध्ये जर विचारायला गेलं तर प्रत्येक वेळी तुम्ही म्हणता की 15 दिवसाला तुमच्याकडून सांगण्यात येतं की 15 दिवसाला वेंडर येतील, 20 दिवसाला वेंडर येतील, आम्ही आता वन टाइम 50-60 वेंडर याच्यामध्ये ॲड करणार आहोत. मग किती दिवसाला ॲड करणार आहात? नवीन कंपन्या घ्या ना, नवीन कंपन्या ऑनबोर्ड करा ना. त्याच्यामध्ये तुम्ही नवीन कंपन्या ऑनबोर्ड केल्या तरी एकाच कंपनीचं मटेरियल येतं त्याच्या त्या ठिकाणी. कंपन्याकडे मटेरियल आहे, माहीत आहे कंपन्याला इन्व्हेस्टर मिळत नाही, पण त्यांची बिलं काढा ना तुम्ही पटापट, तर वेंडर तुमचे लवकरात लवकर त्याच्यामध्ये अवेलेबल होतील. शेतकऱ्याला जे काही वेंडर वाचून थांबलेले आहेत, वेंडर अभावी शेतकऱ्यांना एक डोकेदुखी वाटत आहे, तर त्याचा तुम्ही प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावायला हवा आणि वेंडर हे लवकरात लवकर तिथे वेबसाईटला तुम्ही वेंडर ॲड करायला हवे. आणि ज्या शेतकऱ्यांनी सोलार पंपासाठी पैसे भरलेत त्यांना सोलार लवकरात लवकर हे उपलब्ध करून द्यायला हवं. तुम्ही जसं तुमच्या भाषणात बोलता, आम्ही पैसे भरले की 15 दिवसात त्याची प्रक्रिया करून पुढील 2 महिन्याच्या आत त्याला शेतकऱ्याला सोलार बसवू, हे तुमचं बोलणं कितपत खरं आहे, कितपत योग्य आहे? नुसती बोलाचीच भात आणि बोलाचाच कढी तुम्ही केलेली आहे आणि तुमच्या भाषणाला एक मुद्दा मिळावा, एक काहीतरी विषय मिळावा म्हणून असे तुम्ही विषय रंगवत चालता आणि त्यामध्ये जे आहे ते तुम्ही तुमची पोळी भाजून घेताय. शेतकरी मेला काय आणि शेतकरी जगला काय याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही कोणत्याही प्रकारची तिथे गरज राहिलेली नाही. फक्त तुम्ही शेतकऱ्याकडून पैसे भरून घेण्याची गडबड मात्र त्याच्यात खूप केलेली आहे. पहिलं तुम्ही जे काही pmkusumyojana होती, त्यानंतर मेढाकडं काम आलं, याच्यामध्ये सर्व काही प्रक्रिया तुम्ही अगोदर करून घेत होते, जसं की फॉर्म भरणं, फॉर्मची पडताळणी करणं आणि त्यानंतर पैसे भरण्याकरता शेतकऱ्याला जे आहे ते मेसेज पाठवला जायचा. पण आता तुम्ही त्याचे कागदपत्र बरोबर आहेत का, त्याच्या सातबारावर बोरविहीर मांडलेली आहे का, त्याला शेतजमीन आहे का, याचा कसलाही विचार न करता अगोदर फॉर्म सोबतच जे आहे ते पैसे भरून घेण्याची गडबड केलेली आहे. मग आता गडबड केली तर हरकत नाही, शेतकऱ्यांनी तीही तुमची अट मान्य करून जे आहे ते फॉर्म सोबतच जे आहे पैशाचा भरणा केलेला आहे. मग एवढंही शेतकऱ्याला पैसा भरणा केलेला आहे, तुम्हाला माहित आहे की बुवा त्या शेतकऱ्याला solar pump घ्यायचा आहे म्हणून त्यानं पैशाचा भरणा केलेला आहे, मग तुम्ही का घाई करत नाही की त्यांना solar pump देण्याकरता? अहो, कंपन्याला तुम्ही ज्यावेळेस वर्क ऑर्डर काढता, वर्क ऑर्डर काढल्याच्या नंतर तुम्ही जो काही 60 दिवसाचा टाइम देता तिथे कंपनीला पंप इन्स्टॉल करण्यासाठी, कंपनीला विचारून बघा बरं एखाद्या कंपनीला की तिने 60 दिवसाच्या आत किती शेतकऱ्याचे पंप बसवलेत. कंपनीला शेतकरी कॉल करतात तर त्यांचे नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकले जातात शेतकऱ्याचे. कोणत्याही शेतकऱ्याचा तिथे कॉल उचलला जात नाही आणि कंपन्यावाले जे आहेत ते शेतकऱ्यावर शिरजोरी करतात, मनमानी करतात. अहो, त्यांच्या गोडाऊनहून मटेरियल घेऊन येणं, तो खड्डा करणं, त्या सिमेंट, रेती या सगळ्या गोष्टीसाठी शेतकऱ्याला एवढं परेशान केलं जातं ना, तर विचारायचीच गत नाही ती मध्ये. मग या गोष्टीकडं तुम्ही शासन एवढी योजना राबवतं तर या छोट्या छोट्या गोष्टीकडं पण लक्ष द्यायला हवं. जर हे होत नसेल तर तुम्ही सरळ सरळ आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्याला डीबीटीद्वारे पैसे वर्ग करा. शेतकरी कुठून पंप बसवायचा, कसा बसवायचा ते शेतकरी बसवेल, त्याचे नंतर बिलं काढा तुम्ही. जे आहे ते योजनेचा शेतकऱ्याला एकतर डोकेदुखी योजना वाटणार नाही आणि या योजनेचा शेतकऱ्याला कंटाळा येणार नाही. ज्या प्रायव्हेट कंपन्या आहेत, ज्या कंपन्या डीलरद्वारे, डिस्ट्रीब्युटरद्वारे तिथं दिलेल्या आहेत, त्या कंपन्या तरी शेतकऱ्याला व्यवस्थितरित्या सर्व्हिस देईल. त्या दुकानदारामार्फत जे आहे ते यांना शेतकऱ्यांना सर्व्हिस दिली जाईल. आता जशी तुमची योजना जर चालू असेल, अशाच पद्धतीत जर तुमचं काम असेल तर ही magel tyala solar योजना न म्हणता magel tyala डोकेदुखी योजना म्हणता येईल आणि पूर्णपणे ही योजना तुमची फ्लॉप जाणार आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याला सोलार घेऊन एक डोकेदुखी वाटणार आहे, सोलार देऊन कोणत्याही प्रकारचा इथं फायदा होणार नाही. आणि हे पूर्णपणे जसे हे आता सांगाडे लावलेत तशाच पद्धतीने सांगाडे पडणार आहेत. भरपूर कंपन्यांनी काय केलं, सर्व्हिस दिली नाही म्हणून शेतकऱ्याच्या शेतामध्ये तशाच पद्धतीने सांगाडे पडलेले आहेत. हे आणखीन 4 वर्षाला 2 वर्षाला तसेच सांगाडे तिथं पडून राहणार आहेत. त्यामुळं वेळीच याची दखल घ्या. ज्या शेतकऱ्यांना आता काही जे वेंडर अवेलेबल नाहीत त्यांना एक तर वेंडर अवेलेबल करून द्या किंवा मग हे डीबीटीकडे तुम्ही देऊन टाका हे प्रकरण आणि त्यांच्या अंतर्गत हे पंप बसवा, जेणेकरून शेतकऱ्याला सर्व्हिस तरी मिळेल आणि पंप तरी लवकर लवकर बसतील. अन्यथा हे तुमचं जे योजना आहे ते पूर्णपणे यामध्ये फ्लॉप ठरली जाणार आहे. ही शासनानं वेळीच या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजेत आणि शेतकऱ्यांना जे काही आहे, ज्यांचं काय चाललेला त्रास आहे, होणारा त्रास हा कमी करून दिला पाहिजे. धन्यवाद.